नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे सर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेत दिलेल्या या विषयावर अनुसरून मी सौ संगीता शिंदे गव्हाणे, पिंपरी चिंचवड, पुणे, माझ्या शेतकऱ्यांची व्यथा या विषयावर माझी स्वलिखित कविता सादर करीत आहे. शीर्षक आहे माझ्या शेतकऱ्यांची व्यथा. माझ्या शेतकऱ्यांची व्यथा कशी सांगू मी कुणाला, माझ्या शेतकऱ्यांची व्यथा कशी सांगू मी कुणाला. काळ्या मातीमधी जगतो, काळ्या मातीमधी जगतो, अन नाळ त्याची आभाळाला, अन नाळ त्याची आभाळाला. ऊन वारा पावसामधी सूर्यदेवा आधी शेतकरी जागतो. ऊन वारा पावसामधी सूर्यदेवा आधी शेतकरी जागतो. अर्ध्या भाकरी कांद्यावरी, अर्ध्या भाकरी कांद्यावरी स्वप्न सोनेरी पाहतो, स्वप्न सोनेरी पाहतो. माझ्या शेतकऱ्यांची व्यथा कशी सांगू मी कुणाला. रात्रंदिवस कष्ट करुनी, रात्रंदिवस कष्ट करुनी, रक्ताचं पाणी पाणी करतो, रक्ताचं पाणी पाणी करतो. आपल्या काळजामधील दुःख, आपल्या काळजामधील दुःख गोठलेल्या अश्रूंमधी जाळतो, गोठलेल्या अश्रूंमधी जाळतो. माझ्या शेतकऱ्यांची व्यथा कशी सांगू मी कुणाला. मी शेतकऱ्याची लेक अभिमानाने सांगते, मी शेतकऱ्याची लेक अभिमानाने सांगते. माझा बाप शेतामधी तीळ तीळ तुटतो, माझा बाप शेतामधी तीळ तीळ तुटतो. दादा तवा घास पोटभर, तवा घास पोटभर, समद्या जगाले भेटतो, समद्या जगाले भेटतो. धन्यवाद.